मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी एक नवीन अपडेट समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांपैकी काही महिलांकरिता आलेली माहिती धक्कादायक आहे. आलेल्या माहितीनुसार कोणत्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 12वा हप्ता मिळणार आहे आणि कोणत्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 12वा हप्ता मिळणार नाही याविषयी ही माहिती आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांना यापुढे योजनेचा लाभ घेण्याकरिता त्यांच्या बँक खात्याचे DBT active असणे अत्यंत आवश्यक आहे. आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 12वा हप्ता कधी मिळणार आहे याविषयीचे अपडेट या ठिकाणी आलेली आहे. तर कोणत्या महिलांकरिता ही माहिती धक्कादायक आहे आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 12वा हप्ता कधी मिळणार आहे, तुमच्या बँक खात्याला DBT active आहे की नाही हे कसे समजणार आहे याविषयी सविस्तर माहिती पुढे आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी येणारी प्रत्येक नवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी याकरिता RPS guide YouTube channel subscribe करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 11वा हप्ता म्हणजेच मे महिन्याचे पैसे जून महिन्याच्या सुरुवातीला सर्व लाडक्या बहिणींना मिळालेले आहे. यामध्ये काही बहिणी अशा आहे की ज्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 11वा हप्ता मे महिन्याचे पैसे मिळालेले नाही. तर यामध्ये एक माहिती अशी समोर येत आहे की ज्या महिलांच्या बँक खात्याचे DBT active नाही अशा महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 11वा हप्ता जमा झालेला नाही, म्हणजेच मे महिन्याचे पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले नाही. आता यामध्ये ज्या महिलांना आतापर्यंत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे हप्ते मिळत होते परंतु 1-2 महिन्यापासून हप्ते मिळणे थांबलेले आहे, तर त्याचे कारण असे सुद्धा असू शकते की त्यांच्या बँक खात्याचे DBT deactivate झालेले आहे. आतापर्यंत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे येत होते परंतु आता पैसे थांबले, तर बँकेत जाऊन आपल्या खात्याला DBT active आहे की नाही हे तपासून पाहायचे आहे. याचे कारण असे आहे की ग्राहकांचे व्हेरिफिकेशन करण्याकरिता बँकांकडून सुद्धा बँक खात्याचे DBT deactivate केले जात असते आणि म्हणून आपल्या खात्याला DBT active आहे की नाही हे आपण तपासून घ्यायचे आहे. तुम्हाला जर बँकेत न जाता आपल्या मोबाईलवर पाहायचे असेल तर मोबाईलवर सुद्धा आपण हे पाहू शकतो की आपल्या बँक खात्याला DBT activate आहे की नाही. आता हे कसे पाहायचे तर अगदी सोपे आहे, ते आपण या ठिकाणी मोबाईलवर पाहणार आहोत. आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 12वा हप्ता कधी मिळणार आहे याविषयी माहितीसुद्धा आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आहे, जास्तीत जास्त बहिणींपर्यंत माहिती पोहोचावी याकरिता नक्कीच व्हिडिओला शेअर करा आणि माहिती आवडल्यास लाईक पण करा. तर पहा, आपल्या बँक खात्याला DBT active आहे की नाही हे आपण आपल्या मोबाईलवर कसे पाहू शकतो. तर पहा, या ठिकाणी सर्वात अगोदर क्रोम ब्राउझर ओपन करून घ्यायचे आहे. ब्राउझर ओपन केल्यानंतर सर्च करायचे आहे NPCI. हे सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर NPCI ही वेबसाईट ओपन होणार आहे. या ठिकाणी क्लिक करून द्यायचे आहे. पहा, अगदी सिंपल प्रोसेस आहे. लक्षपूर्वक पाहिल्यानंतर तुम्ही स्वतः आपल्या मोबाईलवर आपल्या बँक खात्याला DBT active आहे की नाही हे घरबसल्या मोबाईलवर पाहू शकता. पहा, या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे पेज ओपन होईल. तर पहा, या ठिकाणी पहिल्या क्रमांकावर कंझ्युमर लिहिलेले आहे, इथेच तुम्हाला क्लिक करायचे आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे पेज तुमच्यासमोर ओपन होणार आहे. आता या ठिकाणी सर्वात शेवटी भारत आधार सीडिंग इनेबल बेस यावरच तुम्हाला क्लिक करायचे आहे. इथे क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे पेज तुमच्यासमोर दुसरा ओपन होणार आहे. पहा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता Aadhaar seeding account detail, Aadhaar mapped status. तर आधार मॅपड स्टेटसवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर पुन्हा नवीन पेज तुमच्यासमोर ओपन होणार आहे. तर पहा, अशा प्रकारे नवीन पेज तुमच्यासमोर ओपन होणार आहे. आधार मॅपड स्टेटस या ठिकाणी तुम्हाला आपल्या आधार कार्डचे 12 अंकी नंबर याच्यावर टाकायचे आहे. खाली दिलेला कॅप्चा भरायचा आहे. त्यानंतर चेक स्टेटस यावर क्लिक करून द्यायचे आहे. हे केल्यानंतर तुम्हाला OTP येणार आहे. तो OTP टाकून सबमिट करायचे आहे. त्यानंतर नवीन पेज तुमच्यासमोर या ठिकाणी दिसणार आहे. तर पहा, या ठिकाणी नवीन पेज तुमच्यासमोर आलेला आहे, आधार मॅपड स्टेटस. या ठिकाणी तुमचा आधार क्रमांक याच्यावर दिलेला आहे, म्हणजे आधार कार्डवरचे शेवटचे 4 अंक या ठिकाणी दिलेले आहे. बँकेचं नाव दिलेलं आहे आणि मॅपिंग स्टेटस इनेबल्ड DBT याचा अर्थ असा आहे की तुमच्या बँक खात्याला DBT enabled आहे, ॲक्टिव्ह आहे. तर पहा, या ठिकाणी आपण पाहिलेलं आहे की आपल्या बँक खात्याला DBT enabled आहे की नाही, म्हणजेच ॲक्टिव्ह आहे की नाही. अगदी सोपी पद्धत आहे. अशा प्रकारे मोबाईलवर तुम्ही घरबसल्या पाहू शकता. आता या ठिकाणी DBT enable जर नसेल, डिसेबल दाखवत असेल तर बँकेत जाऊन आपली DBT enabled करून घ्यायची आहे, म्हणजेच KYC करून घ्यायची आहे. हे केल्यानंतर तुमचे जे हप्ते थांबलेले आहे, 1 महिन्याचे 2 महिन्याचे पैसे ज्या बहिणींना मिळालेले नाही ते नक्कीच तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. परंतु हे पैसे फक्त त्याच बहिणींचे जमा होणार आहे ज्यांचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी आहे, म्हणजे 2.5 लाखापर्यंत आहे. 2.5 लाखापेक्षा जास्त ज्या महिलांचे उत्पन्न असतील त्यांना मात्र पैसे येणार नाही. पूर्वी जरी तुम्हाला पैसे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे आलेले आहे, परंतु 1 महिना किंवा 2 महिन्यापासून तुमचे पैसे थांबले असतील आणि तुमचे वार्षिक उत्पन्न जर 2.5 लाखापेक्षा जास्त असेल तर तुम्हाला मात्र पैसे येणार नाही. परंतु ज्या महिलांचे वार्षिक उत्पन्न मर्यादेपेक्षा कमी आहे, म्हणजेच 2.5 लाखापेक्षा कमी आहे, अशा बहिणींना मात्र नक्कीच पैसे येणार आहे.
DBT जर डिॲक्टिवेट झाले असेल तर DBT activate केल्यानंतर नक्कीच तुम्हाला पैसे येणार आहे. आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 12वा हप्ता म्हणजे जून महिन्याचे पैसे आलेल्या माहितीनुसार 20 तारखेच्या आसपास मिळण्याची शक्यता आहे. 20 तारखेपर्यंत सर्व लाडक्या बहिणींना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 12वा हप्ता म्हणजे जून महिन्याचे पैसे मिळून जातील अशी संभावना आहे. विभागाकडून जाहीर करण्यात आलेले नाही, परंतु मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 12वा हप्ता जून महिन्यामध्येच मिळेल अशी दाट शक्यता आहे. परंतु हे जून महिन्याचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होण्याकरिता तुमच्या बँक खात्याला DBT activate असणे अत्यंत आवश्यक आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी येणारी प्रत्येक नवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी याकरिता RPS guide YouTube channel subscribe करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.